अकोल्यात दुचाकी चोरीच्या घटनांना आळा घालण्यात पोलिसांना मोठं यश मिळालं आहे. वाशिम येथील अट्टल दुचाकी चोरट्यांच्या टोळीला अटक करत स्थानिक गुन्हे शाखेने तब्बल सात मोटरसायकली जप्त केल्या असून या कारवाईमुळे शहरात खळबळ उडाली आहे. अकोला शहरात दुचाकी चोरीच्या घटनांनी नागरिक त्रस्त असतानाच अकोला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठी कारवाई करत वाशिम येथील अट्टल दुचाकी चोरट्यांच्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. विशेष म्हणजे या टोळीतील एक आरोपी आचारी म्हणून काम करत असला तरी प्रत्यक्षात त्याचा मुख्य व्यवसाय दुचाकी चोरीचाच असल्याचे उघड झाले आहे. अठरा ते तेवीस वयोगटातील या तरुणांनी संगनमत करून अकोला शहरातील विविध भागातून तसेच शेगाव येथून एकूण सात दुचाकी चोरल्या. चोरी केलेल्या मोटरसायकली वाशिम येथे नेऊन कमी किमतीत विक्री करण्याचा त्यांचा डाव होता. मात्र स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे वाशिम येथे सापळा रचत राम विठ्ठल सिंह ठाकूर वय वर्ष तेवीस, सूरज रवींद्र लांडेकर वय वर्ष अठरा आणि प्रकाश रवी जाधव वय वर्ष अठरा या तिघांना ताब्यात घेतले. तपासादरम्यान आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून विविध कंपन्यांच्या सात मोटरसायकली आणि तीन मोबाईल असा एकूण सहा लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत एकूण सात गुन्हे उघडकीस आले आहेत. आजची तरुण पिढी शॉर्टकट मार्गाने पैसे कमवण्याच्या नादात गुन्हेगारीकडे वळत असल्याचे हे प्रकरण अधोरेखित करत असून पोलिसांच्या या यशस्वी कारवाईमुळे शहरातील दुचाकी चोरीच्या घटनांना मोठा आळा बसण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.